नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी अतिशय कमी साहित्यात वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असा मेदू वडा करणार आहे. आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मोठं पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये 1 कप पांढरी उडदाची डाळ घालून घेते. वजनी प्रमाण म्हटलं तर पावशेर आहे. आता डाळ धुवून घेते. जोपर्यंत डाळीचं पाणी स्वच्छ होत नाही तोपर्यंत डाळ धुवून घ्यायची. हलक्या हाताने थोडीशी घासायची म्हणजे डाळ चांगली स्वच्छ होते. हे पहा, डाळ छान स्वच्छ होत चाललेली आहे. 3 पाण्याने डाळ धुवून घेतली. आता पाणी स्वच्छ दिसत आहे. आता पाणी डाळीतलं काढून घेते आणि डाळ भिजेल एवढं पाणी घालून घेते. 1 तांब्या पाणी घातलं आहे. डाळीवर झाकण ठेवते आणि 4 तास भिजवून घेते. इथे 4 तास झाले आहे. आता डाळीवरचं झाकण काढते. हे पहा, डाळ किती छान फुलली आहे. आता मिक्सरच्या भांड्यात घालून घेते. मोठ्या भांड्याचा वापर करते म्हणजे एकाच वेळेवर डाळ वाटून होईल. डाळ वाटून घेताना पाण्याचा वापर नाही करायचा. जरी पाण्याची गरज लागली तर 4 ते 5 चमचे पाणी घालायचं आणि बारीक पेस्ट करून घ्यायची, भसरट ठेवायची नाही. हे पहा, डाळ एवढी बारीक वाटून घ्यायची. आता एका पातेल्यात काढून घेते. हे पहा, सर्व बॅटर मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलं आहे. आता 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालून घेते, म्हणजे एक पानाला 2 भागात डिवाइड केला आहे. आता ओल्या खोबऱ्याचे काप घालून घेते. हे ऑप्शनल आहे, माझ्याकडे आहे म्हणून मी घातला आहे. आता 1 चमचा जिरे घालते, 1 चमचा मीठ घालून घेते आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या घालून घेते. आता सर्व साहित्य हाताने एकत्र करून घेते. चमच्याचा किंवा मिक्सरचा वापर करायचा नाही, हातांनी बॅटर फेटायचं. मी कृती दाखवते त्याप्रमाणे फेटून घ्यायचं. त्यामुळे बॅटरमधलं एअर बाहेर पडतं आणि बॅटर हलकं होतं. बॅटर जेवढं छान फेटतो तेवढं बॅटर हलकं होतं आणि वडे तेल पित नाही. बॅटर चांगलं फेटलं हे कसं चेक करायचं ते सांगते. एक पाण्याचा ग्लास घ्यायचा, त्यामध्ये थोडं बॅटर घालायचं. बॅटर वर तरंगलं की समजून जायचं बॅटर छान फेटलं आहे. हे पहा, बॅटर वर तरंगत आहे म्हणजे हलकं झालं आहे. आता वडे करून घेते. मेदू वडा करण्यासाठी चहाच्या गाळणीचा उपयोग करते. उलट्या बाजूवर थोडंसं बॅटर ठेवते. बॅटर हातात घेताना हात पाण्याने भिजवायचा आणि गाळणही थोडीशी भिजवायची म्हणजे बॅटर हातात येतं. कारण उडदाच्या डाळीचं बॅटर खूप चिकट असतं, म्हणून गाळणीला आणि हाताला पाणी लावून घ्यायचं, त्यामुळे वडे त्याला सहजरित्या पडतात. गाळणीवर बॅटर ठेवल्यावर मधी बोटांनी होल पाडायचं म्हणजे झाला आपला मेदू वडा तयार. तेल मीडियम आचेवर गरम करायचं आणि वडे तेलात सोडताना गॅसची आच लो करायची, त्यामुळे वड्यांचा वरून रंग लवकर चेंज होत नाही आणि वडे छान कुरकुरीत तळायचे. वडे तळताना थोडासा पेशन्स ठेवायचा. घाईघाईत तुम्ही गॅसची आच मीडियम किंवा हाय करसाल तर वड्यांचा वरचा रंग लवकर चेंज होईल आणि वडे आतून कच्चेच राहतील. त्यामुळे वडे तळताना थोडं संयम ठेवायचा.
हे पहा, वड्याचा छान रंग चेंज झालेला आहे. छान ब्राऊन रंगावर तळले आहे. आता वडे तेलाबाहेर काढून घेते आणि वड्यांची दुसरी बॅच तेलामध्ये सोडून घेते. ज्याप्रमाणे मी सांगितलं त्याचप्रमाणे वडे मी तळून घेणार आहे. आता सांगा मंडळी, मेदू वडा करणं सोपं आहे की अवघड? किती कमी साहित्यात मेदू वडा केला आहे. अगदी उडपी हॉटेलमध्ये भेटतो त्याप्रमाणे हा घरातला मेदू वडा चवीला लागतो आणि दिसायलाही तसाच दिसतो. काही जणांचे मेदूवडे तेल पितात, त्याचं कारण सांगते. बॅटर वाटल्यावर त्यामध्ये तेल घालतात, त्यामुळे मेदू वडा तेल पितो आणि वडा खाताना तेलकट लागतो आणि त्याची चवही बिघडते. मेदू वडा तेलात सोडताना गाळणीचा, एखाद्या खोलगट पळीचा किंवा तांब्याचा उपयोग करायचा, म्हणजे वडा आहे त्या आकारात तेलात जातो आणि शेपही बिघडत नाही. हे पहा, मेदूवडे करून घेतले आहे. आता गरमागरम नारळाच्या चटणीसोबत सर्व करते. आजची मेदूवड्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा, मस्त राहा.